काही सकाळी सगळे पहिले ते आमच्या घरी आलेत आणि इथून नंतर आम्ही फिरायला जाणार आहोत. सगळ्यांचं आमच्या घरामध्ये स्वागत आहे.
लग्नाचं घर वाटतं.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
मटकाची पावलं पण आणली, उठली.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
या.
आणि थोडं अफूची झाडं लाव. नमस्कार साहेब.
रमेश्वर, तू पहिल्यांदा आलास ना आमच्याकडे?
हो, मी पहिल्यांदा आलोय.
कसं वाटलंय?
अरे मस्त मस्त, इकडचा वाईबच वेगळा आहे रे पूर्ण.
तुला काय रे रुपये, आता काय वेगळं सांगू आता?
बोल ना.
कसं वाटलं सांग की.
एकदम छान, मस्त.
हा?
असे झाडं वगैरे मस्त लावले.
नाही, चांगलं व्यवस्थित वाटतं, मस्त वाटतं.
छान वाटतं एकदम भारी.
मस्त वाटलं ना? असं वाटतं ना कोकणात आल्यासारखं?
खरंच गावचा फील हा व्यवस्थित आहे इकडे.
गावी आल्यावरती
खळ्यात बसल्यासारखं.
काळात बसल्यासारखं वाटलं खरंच. वाईबच पूर्ण वेगळा आहे.
हे चौघजण आता हे बाहेर बसले. चहा अजून तुम्हाला काय? कॉफी ठीक आहे.
चहा चहा. तो हे काढ.
ते इथे घावणे आणि चटणी आलेली आहे आणि मंदारदान चालूच केला डायरेक्ट समोर मोठा घावण्याचं ताट घेऊन.
अरे का असं खातो? याच्यात घ्या चटणी आणि असं डीप करून खा ना.
लिंबू दे रे.
ते उसळसाठी आणलं.
पंक्तीक बसले, तिकडे तीन, इकडे तीन.
उसळ त्याच्यात कमी राहणार, चटणी घे त्याच्यात.
बस झाली एवढी उसळ भरपूर.
हा, हे काही मोठे डिश आहेत ना.
अरे लिंबू पुढे करणार रे वाण्या. अरे तू पण ना एक हुशार आहेस मंदार. काय ते तेच ना, अर्धवट सारखा वागतो.
अरे बापरे, एवढी उसळ.
काय करतोय?
बांधून न्यायला लागेल एवढी
खिशात बांधायला लागेल.
खिशात खिशात टाक, म्हणजे नंतर मग गाडीत बिडीत भूक लागली तर पटकन खाशील.
हा मग.
आई, डिश मध्ये घे, डिश नाही पुरली तुका?
एक नंबर.
हा उसळ. हा हा, चहा आणताय थांब. नाही घेतली, चालू आहे व्हिडिओ. अजून काही थंड हवं तर हाय, स्प्राईट पण आहे. हाय, हवाय हाय बोललो हाय. हा, मी पण बसतोय खायला, तर उसळ घेतो.
नाही गरम आहे.
सन बघ, सन बघ आशिष, डोळ्यावर सन बघ तुझ्या कसल्या ते.
दे पासिंग दे जरा.
नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळे दादा वगैरे, मंदार वगैरे सगळे आमच्याकडे सकाळी सकाळी नाश्ता करायला आलेले आणि ते गाडी त्यांनी उभी केली आहे मांडावर आमच्या इथे. हे बघा ह्या साईडला. तर आम्ही आता नाश्ता करून वगैरे सगळेजण निघालो आहे. आजचा प्लॅन आहे की कुणकेश्वर वगैरे सगळं फिरायचं. तर आम्ही आता निघतोय. आता आम्ही इथून वारगावातून निघालो की पहिला ती मठात जाणार, नंतर मग कुणकेश्वर मंदिर, असं सगळे आजचा शेड्यूल आहे. तर इथे गाडी काढतोय आशिष आणि आता इथून निघू आम्ही.
जा, टायर चढल्यानंतर हे कर.
गाडी बंद पडतो आशिष.
त्यांना चालवतात, नवीन आहे रे तू.
चढव पटकन.
अरे मस्त.
बघा अशी सरकते गाडी.
अशी अशी अशीच आहे. चला, गणपती बाप्पा
मोरया.
देव.
कुणकेश्वरला आलोय बाई.
हे पहिला ते आपल्याला तिकडे जायचं ना?
स्वामी समर्थ.
नाही नाही, इथे.
ए बाई, याला
आपण नाही येत आहे?
हा? येणार ना बाबा.
आम्ही चाललोय मस्त पैकी आशिष बरोबर आहे.
फिरायला.
काय बाई, तिकडे जाऊन काय भेटणार नाही नाही तर.
तर आम्ही सकाळीच आधी आपल्या अधिष्ठ मातेच्या मंदिराजवळ आलोय. इथे असं एकदा नारळ वगैरे ठेवतोय आणि दादा ड्रोन पण उडवतोय. तो ड्रोन काढतोय दादा. तर आता आम्ही ड्रोन उडवतोय. हे बघा. उडव, चल.
हा, पटापट.
चला देवगड देवगड
चला देवगड देवगड, गाडी गाडी आता देवगडला पोचते.
देवगड मालवण.
फोंड्याला फोंड्याला.
हा फोंड्याला लेफ्ट जातो आता, रायगड राईट मारलेला आहे.
ए नांदगाव तिडा.
अरे खवल्या मंदिर तुमच्याकडे पण आहे? खवल्या मंदिर समोर लिहिले.
तर मित्रांनो, आम्ही आता श्री स्वामी समर्थ मठामध्ये आलो आहे आणि त्या पाय वगैरे धुवून हे देवगडला जाताना लागतं. हा बघा, हा रस्ता आहे ना, हा देवगडला जातो आणि इथे जाता तर राईटलाच आहे. तर आम्ही ते गाडी पार्क केली आणि आता इथं वरती निघतोय, म्हणजे वरती मठाकडे जातोय. रुपयाला धाव चल.
दर्शन बघ ना एकदम समोरच
हा,
एंट्रीला.
मी फर्स्ट टाइम आलोय.
हा.
फर्स्ट टाइम आलोय मी. तर आम्ही मठामध्ये प्रवेश केला आतमध्ये. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. इथे संत गोरा कुंभार, संत तुकाराम, विठ्ठल रखुमाई. या ठिकाणी विठ्ठल रखुमाईची मूर्ती, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर महाराज, संत पुंडलिक असे सर्व संत महात्म्यांचे ह्या ते मूर्ती आहेत. मी सगळेजण थोडा वेळ बसतोय आणि नंतरच निघू. खूप शांत वातावरण वाटतंय. हां बोलले आपलं माहीत आहे ना.
आला आला, पक्षी आला.
सगळे
जाऊ दे त्याला खाली.
देवगडात चाललोय आणि देवगडात बघा आंबे, बघा आंबे धरले बघा. महिना चालू आहे जानेवारी महिना. देवगड रोड, कुणकेश्वर रोड. आणि ती फांदी केवढीची आहे बघा. पण त्याला बघा आंबे केवढे आहेत. तर तुम्ही येऊन काढू शकता.
मंडळी, आम्ही आता आलोय कुणकेश्वर येथे आणि कुणकेश्वर मंदिराच्या एंट्रन्सला आहोत आपण. हे बघा, खूप पब्लिक आहे, सगळे सहलीवाले, फॅमिलीवाले सगळे इथे फिरायला आलेत. हे इथून एंट्री बघ, हे आमचे लोक आतमध्ये जातोय आम्ही. स्वागतम श्री क्षेत्र कुणकेश्वर. आता आम्ही एंट्री करतोय आतमध्ये. मंदिराच्या आजूबाजूला काही ना काही कामं चालू आहेत. मला वाटतं हा ब्रिज टाकतायत. हो, ब्रिज आहे तो, कारण का हा रस्ता आहे ना तिथे. हा बघा, हा ब्रिज टाकतायत आणि हे नवीन मंदिर बांधले, म्हणजे रिनोव्हेशन केलंय.
पण काय नवीन बनवलं.
तिथे एक मंदिर होतं, पूर्ण लाकडी काम केलंय आणि खाली चिराचं कोरीव काम आहे. हे आहे कुणकेश्वर मंदिर. बघा, आजूबाजूला पण मंदिर आहेत. नारायण मंदिर, श्री नारायण मंदिर आहे. हे इकडे श्री गणपती मंदिर, श्री मंडलिक मंदिर, असे सगळे मंदिर आहेत. मी आता मंदिरामध्ये आलोय आणि ह्याच्या आतमध्ये पिंडी आतमध्ये आहे. इथे बघा, इथे आणि त्याच्या बाहेरचं आहे. तर आता आम्ही मंदिराच्या बाहेर आलोय. मंदिराच्या आतमध्ये जी पिंडी आहे, शंकरची पिंडी आहे, तिथे शूट करायला अलाउड नाही आहे. तर आम्ही आता बाहेर आलोय आणि हा आहे मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू.
मस्त वाटतं जरासं इकडेच बघायला
मस्त असं समुद्राचा नजारा.
समुद्रात तिथून चालत तिथपर्यंत जर गेला तर
हे बघा, ही सगळी शाळेची मुलं आली आहेत इकडे पण.
आम्ही कसं चालत गेलो.
आणि
सगळ्या नवीन माणूस जरी आला ना तरी तो बुडत नाही. सगळे
आता मला वाटतं थोडं भरतीचं टायमिंग आहे.
चांगले गारगून गेले, आतमध्ये पडलं.
समुद्र एकदम कसं क्लीन आणि स्वच्छ आहे एकदम.
असं शांत असला ना.
आता इथे प्रसादी घेतोय. काय घेतलंस तू?
अलिबाग नाही, पेढे घेतो रे खायला.
ओके, आज पण आता गाडीत बसून खाऊ.
हा.
हां, ओके.
मंडळाच्या खजिनाकडून मी फोडतोय. मी मेन आहे ना म्हणजे अध्यक्ष. बघ थांब, मी तुला फोन करतो.
हेलिकॉप्टर उडवतोय, हेलिकॉप्टर. तर आम्ही आता आलो आहे आंगणेवाडीला, म्हणजे देवगडवरून डायरेक्ट आलो तर आंगणेवाडीत, कारण का नंतर मग आम्ही मालवणला जाणार आहोत. ते तिकडे मग जेवण वगैरे माहीत म्हणून आंगणेवाडीतून मग डायरेक्ट मालवणला जाऊ असं प्लॅनिंग चाललं आहे. तर मी पहिल्यांदाच आलो आहे, म्हणजे आलेलो पण मंदिरामध्ये नव्हतं आलो. तर आता इथे आम्ही चप्पल वगैरे काढतो आणि मंदिरामध्ये दर्शन घेऊन येतो, मग नंतर फोटो वगैरे नंतर काढतो. तर हे मंदिर आहे, नवीन बांधलं आहे, नवीन मंदिर. आणि मला वाटतं पूर्ण मार्बलचं आहे, होय ना? पूर्ण मार्बलचं आहे, हे दिसतंय खरं. बघतो आता आतमध्ये जातो. मंदिराच्या बाहेर म्हणजे मंदिराच्या आतमध्ये काही शूट करायला वगैरे अलाउड नाही, तर मी मंदिराच्या बाहेरूनच तुम्हाला दाखवतो. हे असं ह्या साईडचं मंदिर आहे. म्हणजे आता मंदिराचं बऱ्यापैकी काम झालं, थोडंफार असं असेल. आणि आता जत्रा आहे नेक्स्ट मंथमध्ये, फेब्रुवारीमध्ये, तर त्याची तयारी चालू आहे. आणि हे मंदिराचा एक हे आहे, हां मॉडेल दाखवलं आहे, थर्माकोलपासून बनवलं आहे.
स्केल मॉडेल.
म्हणजे कसं असेल, सेम आहे, झालं आहे ते सगळं. आता काय बाकी काम नाही आहे. मालवणमध्ये प्रवेश.
उगाच डबल कशाला खर्च करू करायचा? आज डाळ भात भाजी सीएनजी होतो
हे सीएनजी आहे ना इथे?
अरे बनतोय
टँक दिसले.
टँक ते दिसले बनतोय.
बनतोय.
ए दादा.
तर मित्रांनो, आम्ही आता आहोत मालवणमध्ये आणि मालवणमध्ये पार्किंग केली आहे रुपयादान. आणि आता बघूया त्यांनी हॉटेल कोणत्या हॉटेलला आहे, कोणत्या हॉटेलला आपण थांबणार आहे.
मला पण माहित नाही, लोकेशन येईल आपल्याला.
हां, तर रुपयादान ज्या ठिकाणी म्हणजे आधी जाणार होतो आम्ही बांबूमध्ये, पण बांबूमध्ये खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे आमचं कॅन्सल झालं. त्यासाठी आम्ही आता पुढे कुठे हॉटेल बघितलं नाही तिथे जातोय. तर रुपयादाला पण माहीत नाही, पण इकडेच कुठेतरी आहे. तर आम्ही आता हे चालत चालत निघतोय.
कंटाळा आणला.
कंटाळा आलेला आहे, उन्हामुळे कंटाळा येतो, बाकी काही विषय नाही.
संध्याकाळ रात्री बरं वाटत.
हा, रुपेश किरवेमुळे कंटाळा येतो, बाकी काही विषय नाही.
उन्हामुळे आणि रुपेश किरवेंमुळे, कारण रुपेश किरवे गाडी चालवायला लागले की आमची पूर्ण जी खाल्लं नाही आहे जे आम्ही
की मग झालं पोटा वर नाही नाही पोटातलं सगळं असं असं येतं, असं वर येतं.
तेच तेच जे काही खाल्लं पिल्लेलं आहे ना ते सगळं पिळवटून बाहेर काढतात.
हा हा, ही बघ गाडी कशी आंब्याच्या खाली लावला नाही.
सावलीत लावले कारण तुम्हाला गरम नको व्हायला.
आशिषने सगळे ह्या हॉटेलला येऊन थांबलेत विशाल म्हणून. आता बघूया हे कसं आहे. रुपया त्याला माहिती होतं म्हणून आलो, ते बघूया.
कोकणात आल्यावर व्हेजची नाटकं नाही करायची, व्हेज मिळतं ते खायचं असतं, नॉनव्हेजची नाटक.
आणि आपण ज्या हॉटेलमध्ये आलो त्या हॉटेलमध्ये ऍक्टर बघ किती आले ते दाखवतो.
ओ my God, ह्या हॉटेलमध्ये एवढे सारे ऍक्टर येऊन गेलेत. सगळ्यांसोबतचे फोटो आहेत तिकडे. आपले दोन व्हेज वाल्यांचा व्हेज आलाय, तो पण व्हेज आहे.
प्रथमेश पण व्हेज आहे.
म्हणजे ते तिघ जण व्हेज मध्ये त्यांचे. हा सगळे सुरू आहे.
और तुम बोलता भी नहीं है मेरे को, जब फोन किया तो कि मैं मिल लेगा नहीं मिलेगा.
ठीक आहे चालेल. हे तिघांचीच व्हेज आणि आमचं चौघांचं नॉन व्हेज.
मैं बोला तो तू आ रहा है करके, और अभी आधा घंटा हुआ करके फोन किया मैं.
चपाती वगैरे आहे, भाजी आहेत. गुबू केलेली आहेत.
तुझे अपना बिल दिया, बिल देने का तो परसों वो
हा भाजी पाहिजे.
अंडी
आणि अभी उसको क्या बोला, उसका काम ही बंद करेंगे ना, अपना नुकसान क्यों करेंगे, अपन काम बंद करेंगे, काम ही नहीं देंगे.
मोठा पीस आहे सुरमई.
आमची पण प्लेट आलेली आहे, आम्ही चालू करतो. मस्त अशी डिश आहे, बघूनच पाणी सुटलंय तोंडाला. मी आता खायला सुरुवात करतो.
बांबू खाबू करणार नाही, म्हणजे आता भाताची वाढ.
मस्त आहे ना. मी इथे आता सायसर थांबलोय चहा प्यायला. जरा टायर बीर पण जरा पंक्चर होता, तो काढला आणि इथे थांबलोय बबलूकडे.
गेलं काल आला का करायला पाहिजे.
हे चहा सांगितल्यात, 7 चहा सांगितले. संध्याकाळचे वाजलेत 4:45 आणि आम्ही जाणार आहोत आता जीवन धरणावर आंघोळी.
गाडीच्या ऑफिस मध्ये घ्यायचं ना.
तर त्याआधी बोललो चहा पिऊया.
साफ चाय.
Waiter biscuit, waiter waiter
vada pav, vada pav आहे साहेब, वडापाव
वड़ा पाव नहीं है सेठ, आज नहीं मिलेगा. है वो रुमाल किधर गया मेरा?
waiter.
इधर कपडा मार ना इधर.
तिथे का वडापाव?
अरे एकच होता, त्यामुळे दोघांनी अर्धा अर्धा खाऊया.
ए
लहान पोरासारखे खेळतात.
ए राजू, कपडा मार ना इधर.
हे ती बिस्किट आण ना जरा, पोटात जाऊया ना.
राजू
हे खाद्य आण ना आपल्या गाडीतला रुपया.
अहो केक संपले काय?
मजा आली.
नाही, हे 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 का हे खाऊया.
केक संपले? दुसरे कुठले आहे?
हे हे मस्त आहे.
सेट उठायला
गाडी चालवतात.
चला काय.
लांब आहे रे.
हा, आम्ही आता जीवन धरणावर आलो आणि आंघोळीसाठी. तर दादा यांना मंदिर दाखवतोय. हे मंदिर आहे विठ्ठल रखुमाईचं. म्हणजे इथे आम्ही एकदा आलेलो. तो वेग ब्लॉग आहे आपला आषाढी एकादशीचा, तो इथला आहे तो. आणि ही तळी त्यांची. हा, हे काय वाळत होते बघ. हे बघ, इथून बाहेर पडतं पाणी. सगळे चालले आहेत धरणावर. ते असं जंगलात ना हे जरा हे वाढ होती याची, चांगली होती वाट. आता जरा वाढलंय हो रान बिन, पण भारी वाटतंय असं जंगलात जाऊ. यो इथेच आम्ही येतो ना. काय मजा नाही.
तू मर तिथे बसून राहा इथे पाया पाया
बुळबुळीत पाणी आहे रे.
चला, उडवू नको रे, मग घाण करते. चल.
अरे
आला दलिंदर.
अरे, सगळे दिसताय. अरे थांब ये. अरे.
तुला वैताग का पोहता? काय घंटा?
प्रॅक्टिस नाही.
घरांच्या मग तो आमचा निल्या गेला आणि सगळ्यांना घेऊन आला. इकडे गणपती निघताय आणि हे नागरिक सायाची
इकडे पाय का तेव्हा.
टेकत नाही ना.
मारू.
मार. वा वा पाटे, वडक्कमा वडक्कमा.
तर मित्रांनो, आम्ही आता सर्वांनी आंघोळ वगैरे केली आणि आता निघालो आहे घरी जायला. तर आजचा ब्लॉग हा देवगड मालवण असं फिरण्यात गेला आणि आम्ही आता जीवनधरणावर आंघोळ वगैरे करायला केली. त्याचं काय, तर आजचा ब्लॉग हा इथेच एंड करतो. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू लवकर. धन्यवाद.